जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. शिरोळच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा योगिता कांबळे यांच्यासह नगरसेवकांनी स्वीकारला पदभार. शिरोळ नगरपालिकेच्या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीत शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलने एकहाती सत्ता मिळाल्यानंतर आज बुधवारी दहा प्रभाग एक संकल्प जलकलश पूजनाचा हा विशेष उपक्रम राबविला. यावेळी यादव पॅनलच्या नूतन लोकनियुक्त नगराध्यक्षा योगिता सतीश कांबळे यांच्यासह नगरसेवकांनी पदभार स्वीकारला. मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांच्यासह कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी यांनी नूतन लोकप्रतिनिधींचे स्वागत केले. दरम्यान यादव पॅनलचे प्रमुख पृथ्वीराज सिंह यादव यांनी नगर परिषद प्रशासन अधिकारी, कर्मचारी व पत्रकार यांच्याशी संवाद साधून यादव पॅनलला साथ देणाऱ्या जनतेविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी साध्या पद्धतीने बुधवारी नगरपालिकेत नूतन पदाधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारला. दहा प्रभाग एक संकल्प जलपूजनाचा ही टॅगलाईन करून शिरोळ नगरपालिकेत लोकशाही प्रवेशाने सर्वांचे लक्ष वेधले. नगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारात नगराध्यक्षा योगिता कांबळे यांच्यासह महिला नगरसेविका, लोकप्रतिनिधी व विद्यार्थी यांनी जलकलश आणला. यावेळी ज्योत्सना यादव व देविका मोरे यांनी औक्षण करून अकरा जलकलशाचे स्वागत केले. विविध घोषवाक्यातून प्रबोधनाचा संदेश देत एक ते दहा प्रभागातील जलकलश पूजन करून शिरोळकरांना स्वच्छ मुबलक पिण्याचे पाणी देऊ असा संकल्प जाहीर करण्यात आला. नगरपालिका सभागृहात मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव व माजी सरपंच सुवर्णा कोळी यांच्या उपस्थितीत नूतन नगराध्यक्षा सौ योगिता कांबळे व नगरसेवकांनी पदभार स्वीकारला. यावेळी लोकप्रतिनिधींचा तसेच मान्यवरांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यादव पॅनलचे प्रमुख व नगरसेवक पृथ्वीराज सिंह यादव म्हणाले की सत्ता देणाऱ्या जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असा विश्वास व्यक्त करून शिरोळ शहराच्या विकासासाठी कटिबद्ध राहू अशी त्यांनी ग्वाही दिली. या पदग्रहण सोहळ्यास यादव पॅनलचे प्रमुख पृथ्वीराज सिंह यादव, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील, माजी सरपंच अविनाश कांबळे, गजानन संकपाळ, मानसिंग पाटील, रावसाहेब माने, संजय चव्हाण, जब्बार मेस्त्री, राहुल यादव, बाळासाहेब कोळी, पंडित काळे, विठ्ठल पाटील, डॉक्टर दगडू माने, शोभा कांबळे, जयश्री पाटील, स्नेहल कुलकर्णी, रुपेश मोरे, डी बी चव्हाण, शहाजी गावडे, अक्षय गवळी यांसह यादव पॅनलचे कार्यकर्ते तसेच नगरपालिका कार्यालय प्रमुख संदीप चुडमुंगे, कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी पत्रकार दिनानिमित्त मान्यवरांच्या हस्ते शिरोळ शहर व परिसरातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.